नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुम्ही हा स्टेटस बघा, या स्टेटसमध्ये किती छान शुभेच्छा त्या माणसाने दिल्या. पण जरा निरखून पाहिल्यावर तुम्हाला एक चूक सापडेल, ती अशी की मराठी भाषा दिन असतो, पण मराठी भाषा कधीही दीन असत नाही. दिन म्हणजे काय तर दिवस, आणि दीन म्हणजे दुसरी वेलांटी दिली तर काय होतं, त्या शब्दाचा अर्थ बदलून भिकारी, गरीब किंवा दरिद्री असा बनतो. त्यामुळे मराठी भाषा दिन आहे, पण मराठी भाषा दीन नाहीये. आणि हे सगळं मराठी भाषेच्याच दिवसाच्या शुभेच्छा देताना आपण बोलतोय. हे सगळं का होतं? हे सगळं होतं एक तर चुकून झालं असावं, दुसरं आपल्या लहानपणी आपल्या मराठी शाळेमध्ये आपण लक्ष न दिल्यामुळे झालं असावं, आणि तिसरं आपलं मराठी भाषेविषयी कमी होत चाललेलं प्रेम आणि परक्या भाषांविषयी वाढत चाललेलं आकर्षण, यातून हे सगळं होतं. मित्रांनो, बरोबर 3 दिवसापूर्वी मला एक लहान मुलगा त्याच्या आईसोबत भेटला आणि त्याला मी सहज विचारलं त्याच्याशी गप्पा मारायचे म्हणून की तुझे कपडे घातले आहेत, त्या कपड्यांचा रंग कुठला आहे सांग. तर तो मुलगा म्हणाला की या शर्टचा कलर पिंक आहे. मला चांगला आनंद झाला की या मुलाला रंग ओळखता येत आहेत, पण मला दुःख झालं की त्याला ते रंग मराठीतून सांगता येत नाहीये. बेबी, तुझे शूज टाय कर, तुझं युनिफॉर्म घाल, स्कूल बस आली आहे, हे घे तुझं टिफिन, हे घे तुझी बॅग. किती साध्या साध्या गोष्टी असतात, पण आम्ही आमच्या मुलांच्या मनामध्ये असं काही बिंबवतो की जर तू हे शब्द सोडून दुसरं काही बोललास तर तू चुकशील. आणि म्हणून मग दप्तर, पाटी, वही, काना मात्रा, वेलांटी हे सगळे शब्द जणू काही इतिहास जमा झाले आणि आमच्या शब्दकोशात नवीन शब्द यायला लागले. केवळ जगाशी स्पर्धा करायची म्हणून आम्ही आमच्या मुलांना मोठ्या लाखो रुपये डोनेशन भरून मोठमोठ्या इंग्लिश मीडियम शाळांमध्ये घातलं. पण या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये आम्ही आमच्याच मराठी शाळांना अक्षरशः टाळं लावण्याची वेळ आणली. माझं शिक्षण एका मराठी शाळेमध्ये झालंय आणि मला त्याचा प्रचंड अभिमान आहे. 175 वर्षांपूर्वीचा इतिहास मराठी शाळेला आहे आणि या शाळा आज मात्र इतिहास जमा व्हायला लागलेला आहे. याचं कारण वाढत चाललेलं इंग्लिश मीडियम शाळांचं लांगुल चालन आणि ऐपत नसताना सुद्धा लाखो रुपये डोनेशन भरून गरीबातल्या गरीब पालकांना सुद्धा आपल्या मुलाला इंग्लिश मीडियम शाळेमध्ये शिकवण्याची केलेली इच्छा, या सगळ्या गोष्टी या कुठेतरी खूप घातक आहेत. मित्रांनो, आज मराठी भाषेचा उत्सव आहे आणि म्हणून मला काही गोष्टी मुद्दामहून समोर मांडायच्या. मी अशी कित्येक इंग्लिश माध्यमाची मुलं बघितलेली आहेत ज्यांना जर मी नंबर सांगायला गेलो, मोबाईलचा नंबर जर मी त्यांना सांगितला 90 22, तर त्यांना ते समजत नाही, त्यांना ते 9022 असं सांगावं लागतं. आम्हाला आमच्या मातृभाषेतले आकडे ओळखता येत नाहीत, तरी चिंतेची बाब नाही का? मी अशी कित्येक माणसं बघितली आहे ज्यांना जर काही लिहायला लावलं तर ते ह, ळ, क्ष, ज्ञ असे शब्द उच्चारण दूर ते लिहितही नाहीत.
मग आम्हाला आमच्याच बाराखडीतले अक्षर लिहिता न येणं ही चिंतेची बाब नाहीये का? आजही आपल्यातल्या कित्येकांना ए आणि ऐ हे पद्धतीने लिहिता येत नाही. ए वरती एक मात्रा, ऐ वरती दोन मात्रे अशीच आजही अवस्था आहे. ही चिंतेची बाब नाही का? त्यामुळं काही गोष्टी काळानुसार बदलल्याही पाहिजेत. आपण सो कॉल्ड अपडेट राहिलं पाहिजे, पण याचा अर्थ असं नाही की आपण आपल्या मुळांना विसरलं पाहिजे. मराठी भाषेमध्ये विपुल साहित्य उपलब्ध आहे. मराठी भाषेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती झालेली आहे. अहो, ज्या भाषेमध्ये माऊली ज्ञानेश्वर जन्म घेऊन गेले, ज्या भाषेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येऊन गेले, जी भाषा तुकोबांच्या तोंडी खेळली, त्या भाषेचं काय वेगळं वैशिष्ट्य सांगावं? आणि म्हणून अनेक भाषा शिका, पण असं होऊ नये की सगळ्या भाषांच्या गर्दीमध्ये मराठी चिमली जाईल, अगदी तशी जशी मुंबईसारख्या ठिकाणी आजही कित्येक परप्रांतीयांच्या चिंगराचिंगरीत चिंगरली जाते. या व्हिडिओमध्ये जास्त बोलत नाही, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील असं मला वाटतंय. फक्त जाताना एक गोष्ट सांगायची की मराठी भाषेचा अभिमान बाळगा, खूप जास्त बाळगा, पण याचा अर्थ असा नाही की मला इंग्लिश आणि हिंदी किंवा इतर कुठलीच भाषा येत नाही, मला एखाद्या समोर इंग्लिशमध्ये बोलायला लावले आणि मला ते बोलता येत नाहीये म्हणून मी माझी मराठी भाषा सोडणार नाही, असं जर तुम्ही करणार असाल तर ते मात्र चूक आहे. त्यामुळे माणसानं बहुभाषिक असलं पाहिजे. माणसाला स्वतःच्या मातृभाषेबरोबरच इतरही भाषा जमल्या पाहिजेत. कारण मी एक फार सुंदर वाक्य वाचलं होतं की जेव्हा तुम्ही एखादी नवीन भाषा शिकता तेव्हा तुमच्यासाठी त्या भाषेमध्ये असणारं प्रगल्भ साहित्य, त्या साहित्याचे दरवाजे तुमच्यासाठी खुले होतात. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मूळ मातृभाषेपासून दूर जा. अनेक भाषांचा आस्वाद घ्या, पण स्वतः आणि आपल्या मुलांना सुद्धा मातृभाषेपासून मात्र दूर करू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.